शस्त्र आणि शांती याचा समतोल. परशुराम आणि अक्षय तृतीयेची अमर कथा. या पृथ्वीवर जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा नित्य नवा अवतार घेत परमेश्वर स्वतःच्या भक्ताचे रक्षण करतो. ही कथा आहे त्या योद्ध्याची ज्याने रागात शस्त्र उचलले पण अंतःकरणात शांती मशाल पेटवली. ही कथा आहे भगवान परशुरामाची आणि आजचा दिवस अक्षय तृतीया, जो त्यांचा अवताराचा दिवस मानला जातो. परशुराम कोण होते? भगवान परशुराम हे विष्णूंचा सहावा अवतार मानले जातात. ते एकमेव अवतार आहेत जे चिरंजीव अजरामर मानले जातात. परशुराम यांचा जन्म ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका यांच्याकडून झाला. लहानपणापासून त्यांनी अत्यंत कठोर तपश्चर्या आणि ब्रह्म तेज अंगीकार केले. पण एक दिवस असा आला जेव्हा त्यांचा संयम संपला. अन्यायाविरुद्ध उठले शस्त्र, क्षत्रियांचा संहार. कारण काय? त्यांच्या पवित्र मातेला एका लोलुप राजाने ठार मारले आणि वडिलांनाही छळ केला. हे पाहून परशुरामाने शपथ घेतली की जे जे क्षत्रिय अन्याय करतील त्यांचा नाश मी करेल. 21 वेळा त्यांनी पृथ्वी क्षत्रियविहीन केली, पण त्या प्रत्येक युद्धानंतर त्यांचा मन अशांत होत गेलं. शत्रू संपले, पण शत्रुता संपली का, हा प्रश्न त्यांना आतून पोखरत होता. परशुरामाचा खरा रूप, शांतीचा शोध. जसा काळ पुढे गेला तसतसे परशुराम यांना समजायला लागलं की केवळ शस्त्र नव्हे तर शास्त्र, संयम आणि क्षमा याचा मार्ग अधिक श्रेष्ठ आहे. त्यांनी आपल्या आयुष्याचा उर्वरित भाग ज्ञान दानात घालवला. त्यांनी अनेकांना शस्त्रविद्या शिकवली. श्रीराम, भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण यासारख्या योद्ध्यांचे ते गुरु होते. त्यांची शिकवण होती, शस्त्र धरा, पण केवळ रक्षणासाठी, अहंकारासाठी नव्हे. अक्षय तृतीया आणि परशुरामाचा अवतार. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय, न संपणारे, नाश न होणारी कृपा, पुण्य आणि संधी. या दिवशी परशुरामाचा जन्म झाला म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी सत्ययुगाचा प्रारंभ झाला. श्रीकृष्णाने द्रौपदीसाठी अक्षय पात्र दिलं, कुबेराला धनाचे वरदान मिळाले आणि यमधर्माने सांगितले की जो अक्षय तृतीयाच्या दिवशी पुण्य करतो त्याचं पुण्य अखंड राहतं. या दिवसाची शिकवण अशी, जेथे श्रद्धा आहे तेथे कृपा सदैव असते.
भगवान परशुराम आपल्याला शिकवतात की अन्याय सहन करू नका, पण सुडाच्या आगीमध्ये स्वतःला जाळू नका. शस्त्र हातात असावं, पण त्याचा उद्देश रक्षण असावा. राग असावा, पण तो धर्माच्या मार्गावर वळवता आला पाहिजे. परशुराम हे संत आणि शूरवीर यांचं अनोखं मिश्रण होते. ते आपल्याला शिकवतात की जीवनात संतुलन अत्यंत आवश्यक आहे. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एक निर्णय घ्यायला हवा की आपण शौर्याची तलवार उचलू, पण अहंकाराच्या वाळूत गाडून ठेवू. आपण शांती पसंत करू, पण अन्यायाविरुद्ध उभं राहू. परशुरामासारखं तेज आपल्या कर्मामध्ये येईल, तेव्हाच ही अक्षय तृतीया खरी पवित्र होईल. धन्यवाद. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल तर नक्कीच शेअर करा आणि कमेंट करा. परशुराम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.